हॅलो, का माझ्या पोराला फोन करायला पोरगी ती?
कोणची पोरगी?
ही आता फोन उचलली न पुन्हा म्हणाले कुणाला की बोलायला म्हणून.
अहो नाही हो, पोरीचा आवाज काढलाय.
ऐ, कशाला? मी काय म्हातारा झालो? माझी जवानी पूर्ण बघित आलो.
नाही हो मामा, तसं नाही, पोरीचा आवाज काढलाय, मजाक घेते.
ई- ई घरी पोरगा आहे, जरा येड करू नका याला.
नाही नाही नाही, अहो पोरगी नव्हती, मित्र होता, पोरीचा आवाज काढून बोलत होता.
अ, कशाला पुरीचा आवाज? ती काय पोरगी बिरगी आहे का का पोरगा आहे? शांत लिकरू आहे माझं. मी नाही तर पोलीस स्टेशनला जातो बघा, मी रडत रडत जायलो आता.
नाही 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 नाही.
उगा मोबाईल चार्जिंगला लावला म्हणून उचलाव म्हणलं, घरच्याचा फोन असल. ही पोरगी फोन करायला, मी म्हणालो न दररोज बिझी आहे.
नाही नाही नाही, काय नाही, पोरग पोरग होत ते.
काय नाव आहे बाळा तुझं?
माझं नाव का?
अं,
संकेत नाव आहे माझं.
हं, त्याला सांग बाबा, कोण आहे ती पोरगा पुरीचा आवाज काढून बोलायला. त्यांना बाहेर गेलाय पाणी आणायला जरा पाणी.
त्याला सांगा, त्याला आल्यावर सांगा संकेतनं फोन केलता मला.
अं, मग पुरीचा आवाज कशाला काढायचा बाळा? मी आ- जरा माझं बी मन कसं आहे माहित आहे का? जरा पोरग गरीब आहे, कुणाच्या नादाला लागून तिकडं पळून गेलं तर इथं कोण सांभाळायचं?
नाही हो, ते मित्र मजाक मजाक मध्ये बोलायचे.
इथलं कशाला मला रडू यायला? माझं घरदार कसं करायचं यानं जर गेलं तर?
नाही नाही, राहू द्या, मजाक मध्ये बोलायचे मित्र, ते पोरीचा आवाज काढून बोलायचे. त्याला आल्यावर सांगा उद्या संकेतनं फोन केलता मला.
आता फोनच लावून मी ह्याचा फोनच घेऊन जायलो आता घरी.
नाही नाही, तसं करू नका.
ही त्या मायला बी सांगतो, ही पोरग जरा वाईट नादालाच लागलंय म्हणून.
नाही नाही बाबा, तसं करू नका, मित्रच होता त्याचा, त्याला माहिती आहे संकेत.
कशाचा संकेत अन काय, रात्र रात्रभर संकेतच बोलत आहे का? हॅलो.
हा, जाऊ द्या बाबा, टेन्शन घेऊ नका, मित्रच बोलायला होता त्याचा, पोरगी नाही कोणची बी.
आई सदा त्यानं साऊंड वर बोलत राहते, जर आवाज येत नाही मला कमी कमी तर वाटूळ बोलत या त्यानं.
नाही नाही, तसं काही बी नाही, मी तसं असलं सांगितलं असतं की लगेच तुम्हाला.
अरे कशात तर काय, त्यानं शेतात सुद्धा नाही ना त्या पुरीच्या नादानं.
नाही, मी सांगतो त्याला नीट राहायला.
कशाच नीट राहतय बाबा? निस्ता गन पावडर करतय, शेंट मारतय, निघाला लगेच वरी उडून दुकानाकडे.
नाही नाही नाही, जाऊ दे, मी सांगतो, समजून सांगतो, तुम्ही नका टांग घेऊ.
नाही तर मी झालो बघ पोलीस स्टेशनला ही नंबर घेऊन.
नाही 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 नाही, तसं नका करू.
हा, मी म्हणतो ही पोरगी लय परेशान करायली आहे बाबा.
नाही नाही, तसं काही बी नाही, उभं राहू दे, मी सांगतो समजून त्याला.
हा, ती बघ जरा बाबा असं करू.